नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
येवला मर्चंट्स बँकेच्या चेअरमनपदी महेश भांडगे तर व्हाईस चेअरमनपदी सुभाष गांगुर्डे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नमस्कार, Bulettin13 digital न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शहरातील अग्रगण्य आणि आर्थिक संस्था असलेल्या दी येवला मर्चंट्स बँकेच्या रिक्त पदासाठी झालेल्या निवडणुकीत यामध्ये महेश शांतीलाल भांडगे यांची चेअरमनपदी तर सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे यांची व्हाईस चेअरमनपदी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बँकेचे मुख्य कार्य सहाय्यक निबंधक तथा निर्णय अधिकारी विजयसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रक्रियेत दोन्ही पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने निवडणूक बिनविरोध झाली आहे. याची अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केली असून बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकारी निवडणुकीची घोषणा होताच शहराच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून त्यांचा सत्कार केला. यामध्ये मनीष काबरा, शैलेश देसाई, नितीन गायकवाड, सुनील पैठणकर, मारुती पवार, यतीबाई गुजराती, डॉक्टर पटेल, रवी दाने, शांतीलाल भांडगे, मुकुंद वडे, राजेंद्र शिंगी, संतोष खैरनार, विनोद कोकणे, दत्ता निकम, प्रशांत लागवे, सचिन सोनवणे, गोटू मांजरे यांच्यासह निरंजन परदेशी, SMV ग्रुपचे सदस्यांची पुष्पहार नवनिर्वाचित त्यांच्या अध्यक्षांचे अभिनंदन केले. निवडणुकीनंतर बोलताना नूतन चेअरमन महेश भांडगे म्हणाले की बँकेच्या सर्व ग्राहकांचा विश्वासार्थ सार्थक ठरवून आणि संपूर्ण संचालक मंडळाला सोबत घेऊन बँकेच्या सर्वांगीण विकासासाठी व पारदर्शक कारभारासाठी आम्ही कटिबद्ध राहू. यावेळी बँकेचे संचालक पूजा काबरा, सारिका दिवटे, विकर्णसिंग परदेशी, सोनल पटणी, सुहास भांबारे, महेश्वर तगारे, चंद्रकांत कासार, छाया देसाई, सोनल राजपूत, प्रज्वल पटेल, नितीन काबरा, प्रमोद सस्कर, राहुल गुजराती यांच्यासह क्षत्रिय समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
जे सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, माझे सहकारी संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी, आज येवला मर्चंट बँकेच्या चेअरमनपदी माझी निवड केल्याबद्दल माझे सर्व सहकारी संचालक मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. माझ्यावर त्यांनी टाकलेल्या जबाबदारी निश्चितपणे सर्वांना सहकार्याने पार पाडेन असा विश्वास देतो आणि धन्यवाद.
आज दी येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये श्री महेश भांडगे व मी बिनविरोध सर्व संचालकांच्या सहकार्याने व मदतीने बिनविरोध झालेली आहे निवड. या प्रसंगी मी फक्त एवढंच आश्वस्त करू इच्छितो की सर्व संचालकांनी, भागधारकांनी जे आमच्यावर चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची जी जबाबदारी दिली आहे, त्या जबाबदारीला आम्ही निश्चितच सार्थ ठरू आणि आपल्या विश्वासास हे ठरू, सार्थ ठरून सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.